तिकडे जेजुरीमध्ये गडावरच्या भंडाऱ्यात भेसळीचा आरोप आता केला जातोय. देवस्थानच्या माजी विश्वस्तांनी हा आरोप केला. भेसळयुक्त भंडाऱ्यामुळे जेजुरी गडाला धोका असल्याचं मत त्यांनी मांडलं. यात्रोत्सव काळात मोठ्या प्रमाणात भेसळ होते. माजी विश्वस्त शिवराज झगडे यांनी हा आरोप केला. भंडाऱ्यातले भेसळ रोखण्याची गरज असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. अन्न आणि औषध प्रशासनाला याबाबतचं निवेदन दिलं. अवघ्या Maharashtra चं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी म्हणून ओळखलं जातं. ते म्हणजे जेजुरीत उधळल्या जाणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामुळे. मात्र हाच पिवळ्या भंडाऱ्यामध्ये भेसळ होत असल्याचा आरोप गडाच्या माजी विश्वस्तांनी केला. भंडाऱ्यामध्ये होत असलेल्या भेसळीमुळे भाविकांचं आरोग्य धोक्यात येत असल्याचा दावा माजी विश्वस्त शिवराज झगडे यांनी केला. या भंडाऱ्यामध्ये होणारी भेसळ रोखावी अशी मागणी झगडे यांनी केली. याबाबतचं एक निवेदन त्यांनी अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ यांना दिले.
अनेक वर्षांपासून इथले ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग वारंवार बैठकांमध्ये सरकारला, प्रशासनाला आवाहन करतायत की भेसळयुक्त भंडाऱ्यावर कारवाई करा किंवा भेसळयुक्त भंडाऱ्याची विक्री थांबवा. परंतु काही बाहेरील व्यापारी येथे turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के असलेल्या पिशव्या येथे विक्रीस आणतात आणि त्या विकल्या जातात. त्यामुळं येथे अन्न व औषध भेसळ प्रशासनाचे मंत्री महोदय नरहरी झिरवाळ यांना भेटून आवाहन केलेलं आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यावर आपल्या विभागाकडून प्रतिबंध घालून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.